पैठण शहरातील नाराळा येथील शिवगर्जना मित्रमंडळ गेल्या एकतीस वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करत आहे. दरवर्षी हे मंडळ काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावर्षी देखील या मंडळाने आम्ही भारताचे लोक हा संविधान साक्षरता देणारा आणि शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे प्रबोधन करणारा देखावा उभा केला आहे. यामध्ये संविधानाचे पुस्तक तसेच नऊ फलकांमध्ये संविधानातील नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य सांगण्यात आली आहे. देशात आणि राज्यात घडणाऱ्या बलात्काराच्या घटनेचा निषेध देखील या ठिकाणी नोंदवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करण्याचा संदेश देखील यातून देण्यात आलाय. समाजा समाजात एकोपा निर्माण व्हावा यासाठी हा देखावा उभारण्यात आलाय, असं मंडळाचे अध्यक्ष विजय वैकुंठे, उपाध्यक्ष सुमित चोरमोरे यांनी MCN Newsशी बोलताना सांगितलंय.
गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवगर्जना गणेश मंडळ नारळा या मंडळाने अप्रतिम असा देखावा यावर्षी देखील केलेला आहे. मागील वर्षी त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळा असा देखावा केला होता, त्याला ना पैठणकरांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. यावर्षी त्यांनी आम्ही भारताचे लोक या टॅगलाईन खाली संविधान आणि सध्या राज्यामध्ये सुरू असलेल्या महिला अत्याचाराच्या घटनेवर एक सुंदर असा देखावा आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारा जिवंत राहिली पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या मंडळाने हा अप्रतिम असा देखावा या ठिकाणी केलेला आहे. काही मंडळाचे पदाधिकारी माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बोलणार आहे.
सर नमस्कार, माझं नाव सुधाकर रामकिसन सुलताने. गेल्या बत्तीस वर्षापासून आमच्या या गल्लीमध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. तसंच यावेळी आमच्या मंडळाच्या नियोजन बैठकीमध्ये आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री विजय वैकुंठे व उपाध्यक्ष श्री सुमित भैया चोरमोरे यांनी विषय मांडला की आपल्याला सध्या देशात आणि राज्यात चालू असलेल्या जातीय आणि धार्मिक तेढाबाबत काहीतरी प्रबोधन करता येईल का आणि ज्याच्यातून सामाजिक एकोपा निर्माण होईल या असं प्रबोधन आपल्या देखाव्याच्या माध्यमातून काही करता येईल का. त्यांनी हा विषय मांडला. त्याच्यानंतर सर्व सदस्यांनी मिळून संविधान साक्षरता व शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा कशा पद्धतीने एकच विचार सांगते हे सांगणारा देखावा आपण उभा उभा करण्याचं ठरवलं व त्या पद्धतीने आम्ही पैठणचे नावाजलेले व आमच्या गांगलवाडी गावचे भूमिपुत्र श्री गणेश गोजरे सर यांच्याकडे आम्ही ही संकल्पना घेऊन गेलो. त्यावेळी त्यांनी आम्हाला हा देखावा उभा करण्यासाठी भरपूर असे सहकार्य केले आणि त्यांच्या हाताने हा देखावा साकारलेला आहे. या देखावामध्ये आपण पाहत असाल तर समोर संविधानाची प्रत आहे. त्यानंतर नऊ फलकांमध्ये नागरिकांचे मूलभूत हक्क व त्यानंतर नागरिकांच्या मूलभूत हक्काबरोबरच नागरिकांना नागरिकांचे मूलभूत कर्तव्य देशाप्रती का काय आहेत हे सांगणाऱ्या पाट्याही या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. जसं जसं आपण पुढे येतो त्यानंतर आपल्याला गणेशाच्या मूर्तीच्या बाजूला राज्यामध्ये आणि देशामध्ये वाढत चाललेल्या बलात्काराच्या घटनेचा निषेध नोंदवणारी एक पाटी दिसेल.
पैठण येथील कला शिक्षक गणेश गोजरे यांच्या संकल्पनेतून हा सुंदर देखावा साकारला गेला असून देखाव्याला पैठण शहरातील गणेश भक्तांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.